Hello everyone, welcome back to my another new vlog. तर पुन्हा एकदा मी तुमचं या व्लॉगमध्ये स्वागत करते. तर आजचा व्लॉग आहे, आम्ही चाललो आहे सर्व तीर्थ टाकेदला, इगतपुरी तालुक्यात आहे. तर लास्ट व्लॉगमध्ये मी तुम्हाला पंचवटी फिरवली होती. तर आणि आणि या व्लॉगमध्ये मी तुम्हाला टाकेदला काय काय आहे काय काय नाही ते दाखवते. तर आता आम्ही ऑन the way आहोत. आमच्यासोबत आत्या, मामा, त्यानंतर आत्यांचा मुलगा आणि आम्ही आमची फॅमिली आणि ही दीदी आहे. तर आम्ही सगळे चाललेलो आहोत. तर इकडे खूप खूप म्हणजे खूप प्रमाणात पाऊस पडत असतो.
असं असं दुसरा नाही ना?
खूप इकडे पाणी वगैरे आहे.
किती लांब आहे अजून?
तुम्हाला दाखवते बॅक कॅमेरा करून.
कसलं मंदिर आहे असं? हां, तीर्थ आहे का कोणाचं? असं का?
दत्त मंदिर.
ठीक आहे, thank you.
आम्हाला इथे रस्ता माहिती नाही आहे, म्हणून पप्पांनी ना तिथे एका जणांना विचारलं की कुठे आहे काय असं.
विचार राहतात काय काय
सो बघू शकता तुम्ही, एक मिनिट तुम्हाला काच खाली करून.
काय ते भगवान आता चाललं.
खूप गंदा रस्ता इकडचा. हे बघा, इथे भाताची शेती करत असतात. इगतपुरीला जास्त करून म्हणजे इकडच्या एरियात जास्त करून भाताची शेती, भाताची लागवड केली जाते. आत्या हॅलो करा.
गल्ला सोड, गल्ला सोड.
मग पाऊस होईल ना? पाऊस चांगलाच आहे ना? ते पण आहे ना, पाणी पाणी डोळ्याने करतं.
पुण्यवान लोक, पुण्यवान लोक आहे.
पुन्हा नाही, फक्त बातच करतस.
बातवर विचार महिना आहे, बारा महिना.
ए, हळू रे.
वाय मार्गी.
पावरे
व्लॉग मध्ये टाकायला कॉमेडी.
पप्या पप्याचा व्हिडिओ काढा. हॅशटॅग
पप्याचा बाप येऊन आला. काय म्हणे?
ते ये ना डायलॉग का नाही
इधर
रवी किरण.
इंद्र करणार रवी किरण महाराज ना कशा डायलॉग
रवी किरण.
रवी किरण तो आता काय म्हणे त्या दिवस?
तो महादेव ना काहीतरी सांगेल तो.
हा, भाऊ माझे मला स्वप्नात होता म्हणे एक
हे पाणी.
थांब बोल नको.
दिवस रवी किरण सांगे, अरे देखजो भाऊ रवी सर याला सांगितले जो रे तू कीर्तनले जास गाव गाव म्हणे, त्या पैसे सांगते लेट उठत जा, पाच बीसले चारले ते दोन लेन बाराले जी लागते कोणी झोप होत नाही तेवढा मी लागते रे दादा.
गावे गाव, हा गावे गाव म्हणजे झोप बी नाही उठे.
त्या
थंड पाणी आव म्हणा टाकस म्हणजे झोप.
मालेगावले शिवपुराण जायचं पशी का साधा महादेवले आवड म्हणे झोप होत येत नाही म्हणे, तू गाव गाव जाईन सांगितले जो रे त्या माऊलीच म्हणे.
आणि काय झालं का
तुला असं याला काय चक्कर नाही बोलत
हा
हा,
बर का, मी
हा
आणि दिसाल बी तशा शिरतो.
मी आता ना बाहेरले काही बोलाव नाही बर का.
त्याला नका पाहत लखन ते हे.
तत्या ना बाया त्या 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 गावण्या बाया त्या त्या बाया मेकअप तर किती करस अजून, बापरे.
मेकअप मेकअप उभारी करतो.
कोणतं फाउंडेशन लावतं विचारायला लागेल.
तुला भेटला का विचारतो किती किलोचा मेकअप आहे बाबा म्हणा तुमचा.
कसं झालं?
सर.
सरळ. पप्पा कसा छोटा.
एकला गाड्या लाल पाय.
आलेलं वाटतं.
मम्मी म्हणे आलं आलं.
तर फायनली आम्ही आता गाडीतून उतरलेलो आहोत.
आम्ही आता खरंच पोहोचलो टाकीतला, खूप खूप.
हॅलो मामा,
नाही, तिकडे पुढं असेल ना चप्पल. देवाला दान.
दोन तीस फेब्रुवारीला.
काय करतात?
दगडाचा गोटा.
कुठे? इथे ना तिथे खाली काहीतरी आहे. <laughs> ज्याच्या हातात तो दगड असतो का काहीतरी असतं ते, ज्याच्या हातात येतो तो, म्हणजे एखादा जो नशीबवान असेल ना त्याच्याच हातात येतो ना.
तो खूप लकी निघतो.
तर मी पण ट्राय करणार आहे.
घे सिटी घे, सिटी. हा घे, तुला फोटो काढायला.
मी जातो आता मी काढतो पहिले.
नाही तो.
असू दे ना, एवढा का होईना काढता हातात तर लागला.
हम्म हे माझ्याच नसेल ना. मला पाहुणा असंच करतात.
<laughs> त्याची हिस्ट्री सांगा त्याची.
हा जटायू पक्षी ना,
जोरात जोरात, थोडस जोरात बोला.
राम रावणाच्या युद्धात जटायू पक्षीने इथं रावणाने त्याला बाण मारला, तो पंखाला लागला आणि तिथं तो जटायू पक्षी रामाच्या मांडीवर त्याचा अं, जीव गेला.
इथून.
त्यावेळेला अं, जटायू पक्षी बोलला की मी आज पावन झालो, भगवानच्या मांडीवर माझा अं, जीव गेला आणि ते पाणी इथं आणलं.
आता आमचे पप्पा ट्राय करताय, मामांकडून नाही झालं, पप्पा ट्राय करताय आता. त्यांनी ट्राय केला मी सोडून, पण काही सक्सेस झालेलं नाहीये. याच्याकडून झालेलं आहे. हा,
पासून जर तो ॲप चालत होता का कवर करायचं
त्याने दोन वेळा काढला. आता इकडे हातपाय धुवायला आलोय परत आम्ही. तर आमच्या इकडे हातपाय वगैरे धुवून झाले, आम्ही आता इकडे मंदिरात चाललोय.
हो मग गाईज, एक ॲडव्हेंचरस गोष्ट अशी आहे, तिथे मासे लय भारी गुदगुली करतात. Very nice.
पाय परत खराब झाले. श्री मारुती राया.
आणि जरा आपल्या सोडायला उघड आपल्या आपल्या उघड.
भारी जास्त.
राम भक्त प्रभू रामचंद्र श्री सीता माता यांच्या स्पर्शाने पुनीत होऊन तेव्हा तो रावणाशी लढला. समर्थनाने पावन झालेल्या व प्रभू श्रीरामचंद्राच्या.
खूपच हे आहे तिथे गिचगिच.
श्री रामचंद्र.
इकडे खाली जाऊन आता दर्शन घेतलेलं आहे. आता इथे या मंदिरात जायचंय.
काय रे कुठे मधमाक्याच लई जास्त बा. चावणार नाही, घाबरायचे ना. चावत नाही ते, चावत नाही, ओळखीच झाले सगळ्या.
तर आमचं इथे दर्शन झालेलं आहे.
आम्ही चाललो घरी.
कसं वाटलं हे?
एकदम.
मस्त, छान, खूप भारी.
इकडं आहे बघ.
Very nice, very nice.
नाही.
आणि आता आम्ही इकडच्या मंदिरात दर्शनाला जातोय. थोडासा सटकाळ आहे, ठीक आहे.
गाणं नको म्हणू. मग तिसरे.
तर आमचं इथे दर्शन वगैरे झालंय. नेक्स्ट लोकेशन काय आहे अजून माहिती नाही आहे, पण लवकर नेक्स्ट लोकेशन काय आहे ग?
भंडारदरा.
ओ
वल्ल नाही वाल्ल नाही, काय नाही, असं पडलं काय नाही, काय नाही.
हा ना, आता करायची ना मजा.
चला जाऊ.
नाही नाही अजिबात नाही.
ठीक आहे, मजा आहे का? तुम्ही मासे तुम्ही मासे
नाही रे, तिकडे गंगा.
ती माझ्यासोबत मर घेतली लगेच दोन मिनिटात.
साई, तुझी मैत्रीण भेटली होती तिथे, कसं वाटलं तुला?
छान वाटलं मला वाटलं.
लय खाली रात्री इतके खाली पिढे.
इथे लोकेशन
तुम्ही बसा, तुम्ही गाडी मग उघडा ना, बसा तुम्ही मग. सर तुम्ही बसा गाडी मग. मी काय म्हणतो, भंडारा करू शॉर्ट करू राहील आपला.
पप्पा इथे लोकेशन विचारताय. तर फायनली आमचं इथे टाकेदला दर्शन वगैरे झालेलं आहे आणि खूप मस्त आहे, म्हणजे बघायसारखं.
तिथं होते ना सोय. हा, तिथे होती ना.
तिथे मामांनी सांगितलंच तुम्हाला की तिथे काय झालेलं आहे आणि ते काय आहे सगळं सांगितलेलं आहे.
माझा पण उघडे भावना मागे जाऊन.
पण तिथे ना बघायसारखं सगळं आहे.
अहो रे नाही तिथे.
तिथे ना खूप मधमाशा आहे, बट एवढं त्यांचं हे आहे की त्या लवकर चावत वगैरे नाही, एवढं त्यांचं हे आहे चांगले.
अहो आता कशा टाइम करू काय तुम्ही यायचं नाही.
पण खूप खूप मधमाशा आहेत तिथे.
बरे गडा हा बरे.
आणि आता नेक्स्ट लोकेशनला आम्ही चाललेलो आहोत, तर बघूया पुढे काय काय होतंय. थांबलेलो आहे चालू याच्यात माहिती का? तर आम्ही इथे रस्त्यात थांबलेलो आहे, इथे सगळे एन्जॉय करतात.
तर आम्ही आत तिथे रस्त्यात गाडी थांबवली, खूप सारा एन्जॉय केला, खूप सारी धमाल मस्ती केली आणि आता त्याच्यानंतर निघालोय परत. आता कुठेतरी थांबणार, त्यानंतर तिथे जेवण वगैरे करणार आणि मग परत पुढे अजून कुठे जाणार आहे ते अजून माहीत नाही आहे, ते आता पुढे ठरेलच. सो कंटिन्यू ब्लॉग बघत राहा. तर फायनली आम्हाला इथे एक जागा भेटली आहे. आम्ही घरून स्वयंपाक करून आणलेला होता, तर आम्ही आता इथे बसतोय जेवायला. तर फायनली आम्हाला इथे एक जागा भेटली आहे. आम्ही घरून स्वयंपाक करून आणलेला होता, तर आम्ही आता इथे बसतोय जेवायला. आत्याबाई बसल्या आमच्या. तर आमचं जेवण वगैरे सगळ्यांचं झालेलं आहे. तर आम्ही इकडे असंच फिरत फिरत गेलो होतो, तेव्हा आम्हाला तिथे गुलाबाची फुलं भेटले, खूप मस्त आहे. गावठी व्ह्यू बघू शकता किती मस्त झालं आहे. तर फायनली आता आम्ही परत गाडीत बसलेलो आहोत. आता परत नेक्स्ट लोकेशनला आम्ही चाललेलो आहोत. यावेळेस मी मागं बसले आता.
अवघड वाटत सोपं शर्ती बात ना लागू तुझे.
अरे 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 ए मम्मी इथे कुठे?
तमाशा आहे बघ.
हे बघा इकडे. हा बा, हा बावळटपणा कसा चाललाय याचा, लय मोठा धबधबा आहे.
वरती कुठं पण असेल ना.
एन्जॉय.
तेच पाणी येतंय, ये ना, तेच पाणी येतंय. मोटर लावली असेल पण तरी.
त्या छोट्या धबधब्यावर थोडासा टाइमपास आणि थोडासा एन्जॉय करून आम्ही आता पुढे निघालो आहोत पुढच्या लोकेशनला. तर फायनली आम्ही पोहोचलेलो.
फायनली आम्ही पोहोचलो आहोत गाईज.
खूप मस्त वाटतंय.
तो फैमिली, हम सब लोग पहुंच चुके हैं भंडारदरा वाटरफॉल्स. तो तो आप उधर देख सकते हो, वाइल्ड लाइफ वाटरफॉल्स, मतलब नानी वाटरफॉल्स उधर है और उ- उसका जो पानी बह के आ रहा है वो इधर आता है और इधर से वो सीधा डैम में जाता है.
ए गप, हिंदी हिंदी चिंदी गप. यो नालायक.
ए साई.
गपना रे साई. चल निघ.
तो गाइस, हम
इथे चला पाच मिनिटं.
ए तिकडे ए स्टाईल नको मारू नी.
कंपनी है.
क्या बोलते कंपनी.
हे काय येतो जायला?
आओ, इथून जायचं तिथं उभं राहायचं, ते पाणी असं चांगलं येतं.
चला चला चला.
चला.
एका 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 जाता.
दादा तिकडून जाता नाही येणार का?
ए इकडून.
गाइस, तो हम धबधबे की छोटी झलक देख सकते हैं.
कितनी खुशी हो रही है.
इतनी खुशी.
थंडी वाजती. ए बावळा, पाणी पाणी नको पिऊ. पाऊस चालू झालाय. खूप खूप मज्जा येते. सिरियसली, ओ रिअली एक्साइटेड.
अंदाजी आहे तर एन्जॉयमेंट कर.
होई शपथ.
हे कुठे जाऊन बसले वरती? ओम नमः शिवाय. अरे रे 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 रे, हे बघा हे माकड इकडे तर अजून वेगळंच चाललंय. हे सगळे एक एक जण फोटो काढताय. मी आणि ऋतुराजने क्लिक केलेला आहे. आता मम्मीचा आणि आत्याचा फोटो क्लिक करते.
मोठ्या धबधब्यानंतर आम्ही इथे छोट्या धबधब्यावर खूप सारी मज्जा वगैरे केली, मस्ती केली.
तर आम्ही आता इथल्या छोट्याशा धबधब्यावर एन्जॉय केल्यानंतर आता रिटर्न आम्ही गाडीकडे चाललोय. मग पुढे कुठे जायचं हे अजून माहिती नाही. सो ते आता ठरेलच, बघू. बालिश. तर आम्ही आता प्रवास केल्यानंतर परत एक ठिकाणी आता करिश्मा ढाब्यावर थांबलेलो आहे जेवायला. लास्ट टाइम आम्ही आलो होतो, तर ह्यावेळेस पण आत्याने त्यांना घेऊन आलेलो आहे करिश्मा ढाब्याला. बरं आहे ना? हा आहे करिश्मा ढाबा. लास्ट टाइम जेव्हा आम्ही आलो होतो तेव्हा इथे खूप वेटिंग लिस्ट होती, म्हणजे अक्षरशः बसायला जागा नव्हती. बट आज थोडंसं मोकळं आहे. चलो, हे बघा माझ्याकडे किती फोन देऊन दिले. लास्ट टाइम सारखं यावेळेस पण मम्मी पुढेच आहे.
लास्ट टाइम सारखं मम्मी यावेळेस पप्पांचा फोन घेऊन बिल ऑनलाईन पे करते आणि सांगते बिल मी भरलं.
हा ना. तर आम्ही आता फायनली टेबलवर बसलेलो आहे. आम्ही ऑर्डर दिलेली आहे, ऑर्डर येईल थोड्या वेळेत. तर दरवेळेसनुसार आमची ऑर्डर आलेली आहे, म्हणजे स्टार्टअप आहे चना कोली वडा. आवडला ना?
एकच नंबर.
हम्म. चला स्टार्ट करा.
आणि एखाद्या दादा मध्ये जास्त.
खाल्ल्यानंतर जास्त मजा येते.
जेवण आलेलं आहे फायनली.
मैं कहता हूँ पंचवटी और एक बाजू हो तो ये क्या मंगा है?
सर अगं क्रिस्पी क्रिस्पी बनवण्यासाठी करायला
अभी अगली बार लाएगा ना कड़क लाने का, हाँ? ये दो वापस ही किया. मेरा
ओव्हर रिएक्शन का.
कितना डालूंगा?
फायनली आमचं जेवण वगैरे झालेलं आहे. आता त्यांना काही इच्छा नाही वाटत यायची, आता इथेच बसलेलं आहे.
गाईस, तर तुम्हाला जेवण कसं वाटलं हे बघू शकता तुम्ही.
जेवण कसं होतं? आणि बिल बिल
त्याच्यापेक्षा भारी.
व्हेरी व्हेरी नाही.
बिल भारी होतं ना, मग भरायचं ना. तर आम्ही आता परत निघालोय घरी जायला. तर आम्ही इथे हे बघा, हे बघा, हे बाल करिश्मा ढाबा. तर आमच्या आता जेवण वगैरे झालंय, पान पण खाऊन झालेलं आहे. आम्ही आता घरी चाललेलो आहोत. तर आजच्या दिवसाचा एन्जॉय इथेच संपतो. आणि व्लॉग कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा की कसा होता व्लॉग. आम्ही खूप एन्जॉय वगैरे केलेला आहे. तर असे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व्लॉगला लाईक, कमेंट, शेअर नक्की करा. आणि असेच मी तुमच्यासाठी नवीन नवीन व्लॉग घेऊन येत राहील. Bye bye, take care.